नमस्कार.
नमस्कार, मी दीपाली कुंभार, तालुका कृषी अधिकारी, हिंगणा. सर्व शेतकऱ्यांना माझं आजच्या कृषी दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आजचा जो हा 1 जुलै कृषी दिन आहे, याचं आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा करत आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांची 125वी जयंतीनिमित्त आपण 17 जून ते 1 जुलै हा जो कालावधी आहे, तर हा आपण पंधरवडा साजरा केला. यामध्ये आपण वेगवेगळ्या गोष्टींवरती भर दिला. शेतकऱ्यांमध्ये ज्या काही कृषीच्या वेगवेगळ्या योजना आहेत याबाबत प्रचार प्रसिद्धी केली, शेतकऱ्यांमध्ये जागृती करण्याचा प्रयत्न केला. आणि आजचा जो हा दिन आहे, वसंत माननीय माजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वसंतरावजी नाईक साहेब यांच्या जयंतीचं औचित्य निमित्त आपण 1 जुलै हा पूर्ण महाराष्ट्रभर शेती दिन साजरा करतो. आपणास माहीतच आहे की कृषीमध्ये माननीय वसंतरावजी नाईक साहेबांचं खूप मोठं आमूलाग्र त्यांचं योगदान आहे. हरित क्रांतीचे प्रणेते म्हणून आपण त्यांना ओळखतो. त्यांनी अगदी 1972मध्ये आपल्याला अन्नधान्यामध्ये स्वयंपूर्ण करण्यासाठी खूप हे केलं, योगदान दिलं. आता सध्या आपले जवळजवळ पूर्ण हिंगणा तालुक्यामध्ये पाऊस जर सरासरी पडला तर 120% पाऊस झालेला आहे. 80% पेरण्या शेतकऱ्यांच्या पूर्ण झालेल्या आहेत. तर शेतकरी बंधूंनो, माझा एक आपल्याला नम्रपणे विनंती आहे की आपण जे बियाणं पेरलं असेल तर त्याचं आपण, मी वेगवेगळ्या सभाही घेतल्या, तर त्याच्यामध्ये आपण जे बियाणे नंतर आपण तक्रार करतो की बियाणं उगवण नाही आलं किंवा उगवण क्षमता नाही आली, तर आपला पूर्ण सीझन फेल जातो. तर आपण जेव्हा कोणत्याही कंपनीकडून बियाणं घेतो तर त्या बियाण्याचं पॅकेट आपण व्यवस्थित ठेवणं खूप अतिशय महत्त्वाचं आहे, जेणेकरून जर काही तक्रार उद्भवली, आमची जी तालुका स्तरीय तक्रार निवारण समिती आहे याच्यामध्ये तुम्हाला त्याची दाद मागण्याकरता ते जे बियाण्याचं पाकिट असेल, त्याची पावती असेल, ती दाखवल्याशिवाय आपण पुढे काही प्रोसेस करू शकत नाही. तर त्यामुळे तुम्ही कुठेही इकडे तिकडे बांधावर ते पाकिट किंवा त्याची पावती वगैरे न फेकून देता ती आपल्या घरी व्यवस्थित ठेवावी. बियाणं घेताना त्याच्यावरती तपासूनच बघावं की त्याची काल मुदतबाह्य बियाणं आहे का, ते त्याचं जर्मिनेशन उगवण क्षमता योग्य आहे का, तर या सर्व खात्री करूनच आपण बियाण्याची पेरणी करावी. अजून एक मला तुम्हाला एक निवेदन सर्वांना एक सुचवण्याचं आहे की आपल्याला आता 15 जूनपासून 15 जुलैपर्यंत हा पीक विमासाठी आपल्याला कालावधी सुनिश्चित करून दिलेला आहे. पीक विमा काढण्याचा शेवटचा कालावधी 15 जुलै आहे. आता मागच्या वर्षी जर बघितलं तर आता ही जी पीक विमा योजना आहे तर नाममात्र 1 रुपयामध्ये आपल्याला पीक विमा काढता येतो आणि खरंच मागच्या वर्षी याचा शेतकऱ्यांना फायदा झालेला आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याचा फायदा घ्यावा. जर समजा नैसर्गिक आपत्तीमुळे किंवा अतिपावसामुळे, दुष्काळामुळे जर शेती पिकाचं नुकसान झालं तर 72 तासाच्या आतमध्ये तुम्हाला तक्रार निवारण कक्ष असेल, टोल फ्री क्रमांक असेल, कृषी विभाग आहे आमच्याकडे, तुम्हाला तक्रार, लेखी तक्रारही देता येते. टोल फ्री क्रमांकावरून तुम्ही डायरेक्ट तुमची तक्रार नोंदवू शकता. 72 तासाच्या आत तुम्हाला 72 तासाच्या आतच तक्रार नोंदवणं बंधनकारक आहे. आणि एक गोष्ट इतकी महत्त्वाची आहे की तुम्ही 1 रुपयात विमा काढला म्हणजे की तुम्हाला नुकसान भरपाई मिळालं असं बिलकुल नाही आहे. तुमचं जर नुकसान झालं नैसर्गिक आपत्तीमुळे तरच तुम्हाला हा विमा दिला जातो. बऱ्याचशा वेळेस आमच्याकडे तक्रारी येतात की आम्ही तर विमा काढला होता पण आम्हाला काहीच पैसे नाही मिळाले. तर कृपया करून असं नाही येते. तुम्ही तो 1 रुपया विमा भरल्यानंतर पूर्ण त्याची जी काही चलनाची पावती आहे तीही ठेवणं खूप बंधनकारक आहे, कारण त्याच्यावरून आपण तुमचं विमा आहे का, कुठंपर्यंत आहे, नक्की काढला होता का, ह्या सगळ्या गोष्टी आपण ठोकताळे करतो, नंतर त्याच्यावरती कार्यवाही केली जाते. तर आता विमा जे काढण्याची प्रोसिजर आहे याच्यामध्ये तुम्हाला एक तर सातबारा 8 हे जे आवश्यक कागदपत्र आहे ते मी सांगत आहे. तुमचं जमिनीचं सातबारा 8 हे आवश्यक आहे, स्वयंघोषणापत्र आवश्यक आहे की काय पीक पेरा आहे नोंदवलेला तो या रिसेंटचा 6 महिन्यातला हवा. त्याचप्रमाणे आधार कार्ड आणि तुमचं बँक पासबुक हे तुम्ही सोबत कोणत्याही CSC सेंटरवरून तुम्हाला विमा हा काढला जाऊ शकतो. तर माझं जे काही अगदी ह्या ज्या गोष्टी आहेत हे खूप महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. त्याचप्रमाणे या वर्षामध्ये आम्ही अशा वेगवेगळ्या योजना राबवत आहोत, जसं की रोजगार हमी योजना आहे, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना आहे, सूक्ष्म सिंचन योजना आहे. अशा खूप साऱ्या योजना ज्या आमच्या कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी दिल्या जातात. तर आपणास एक नम्र आवाहन आहे की आपण जास्तीत जास्त या योजनांचा लाभ घेण्यासाठी ॲग्री DBT ही आमची जी ऑनलाईन वेबसाईट आहे त्याच्यावरून अर्ज करा. त्याच्यावरतीही जे तुम्ही लॉटरी पद्धतीनेच आपली निवड होते, तर याच्यासाठी तुम्हाला सातबारा 8 म्हणजे सातबारा 8, बँक पासबुक, आधार कार्ड हे तुमचे कागदपत्र अपलोड केल्यानंतर लॉटरी निघेल, त्यावेळेस तुम्हाला याचा लाभ देऊ शकतो. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी कृषी विभागाचा लाभ घ्यावा आणि त्याचप्रमाणे पीक विम्याचाही लाभ घेऊन आपला विमा कवच जे पिकांचं आहे ते संपादित करावं. मी एवढं बोलून थांबते इथे आणि आपणा सर्वांना 1 जुलैच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि खरीप हंगामासाठी देखील आपणास शुभेच्छा.